साद कशी कोठुनी चव सापडे, ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.
नमस्कार, तुम्ही पाहताय अनवट स्वाद, मस्त खा स्वस्त राहा. या कार्यक्रमाच्या आजच्या भागात मी अमित काकडे तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आज अशाच दोन रेसिपीज ज्या फार इंटरेस्टिंग असतीलच पण तितक्याच लज्जतदारही असतील, या चविष्ट रेसिपीजकडे घेऊन जाण्यासाठी कोणत्या पाहुण्या आपल्या कार्यक्रमात सहभागी होत आहेत पाहूयात. बोलावूयात मनीषा बैकर यांना. मनीषाजी या.
नमस्कार.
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 थोडंसं लाऊड बोलला तरी हरकत नाही है ना? म्हणजे घरी मिस्टरांना कसं बोलता? <laughs> हसताना सुद्धा आवाज फार कमी येतो तुमचा.
नक्कीच.
बरं, कसं वाटतं तुम्हाला आमच्या किचनमध्ये येऊन?
हो, खूप छान. खूप आनंद झाला. नक्की.
येस, तिथे कॅमेरा बघा, अख्खा महाराष्ट्र आपल्याला पाहतोय, त्यामुळे कॅमेरा बघून बोला. अवघ्या महाराष्ट्राला तुमची रेसिपी पाहायची आहे, त्यामुळे आज तुम्ही कोणत्या रेसिपीज करून दाखवणार आहात ते आम्हाला सांगा.
आज मी तुम्हाला दाखवते चायनीज भजी आणि एक गोडाचा पदार्थ शाही तुकडा.
गोडाचा पदार्थ जरा तोंड गोड करून बोला तरी चालेल. असा स्माईल आहे, फक्त मी लपवून ठेवली, दडवून ठेवली आहे. <laughs> बरं, मला या दोन्ही पदार्थांपैकी आपण पहिली कोणती रेसिपी करणार आहात?
चायनीज भजी.
क्या बात आहे, म्हणजे नाश्त्याला चायनीज भजीवर आपण टाव मारू शकतो.
हो, नक्कीच, का नाही.
मग या भजीसाठी लागणारं साहित्य सांगा बरं.
याच्यासाठी लागतंय साहित्य कोबी, शिमला मिर्च आणि गाजर, कांदापात, बाइंडिंगसाठी उकडलेला बटाटा, कापलेली सोयाबीन, समोसा पट्टी, मैदा, शेजवान चटणी, सोया सॉस, आलं, मिरची, लसूण पेस्ट, चिली फ्लेक्स, चवीनुसार मीठ, तळण्यासाठी तेल.
साहित्य कळलेलं आहे. आता चायनीज भजी बनवायची कशी?
एक मिक्सिंग बाउल. आधी घेतली मी कोबी
कोबी किती घेतली आपण ती?
एक वाटी, शिमला मिर्च एक अर्धी वाटी, अर्धी वाटी गाजर, कांद्याची पात, हे <laughs> हे अर्धी वाटी कांद्याची पात,
हां हां, बरं. अरे मी सहज म्हटलं होतं. <laughs> बरं,
उकडलेला बटाटा, दोन्ही घेतले,
एक की दोन? हां, काय तो कुस्करून त्यात मिक्स करायचा आहे आपल्याला.
आलं, मिरची, लसूण पेस्ट, एक अर्धा चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा एक सोया सॉस, शेजवान चटणी, चवीनुसार मीठ.
बरं.
तुम्ही आमची मालिका पाहता की नाही?
मी माझ्या घरी Serial नाही बघितले जात, कुकिंगच्या जास्त Serial बघितले जातात.
अरे वा, अच्छा.
माझ्याकडे चॅनलच कुकिंगचे जास्त असतात.
मग आमच्या कार्यक्रमावर किती प्रेम आहे तुमचं?
माझं रुचिरावर जास्त प्रेम आहे.
अच्छा, आणि अनवट स्वादवर नाही आहे का?
मी हल्ली हल्ली आता त्याबद्दल ऐकलं आहे, जास्त त्याबद्दल माहिती नाही मला.
हां, कळलं का?
हां, रुचिरा मात्र मी खरंच बघते.
समज रहे हो? <laughs> पण तुम्ही जास्त बोलत नाहीत ना, आम्ही तुमच्याकडून आमची अनवट स्वादची टॅगलाईन वदवून घेतो.
ओह नाही,
काय माहिती आहे का? Anvat Swad, मस्त खा स्वस्त राहा. म्हणा बरं.
मस्त खा, स्वस्त राहा.
हां, असं स्वस्त राहू का आपण? थोडीशी एनर्जी टाका, 20 ग्राम चेहऱ्यावर 20 ग्राम स्माईल आणा आणि कॅमेऱ्याकडे बघून बोला.
नाही पण
Anvat Swad, मस्त खा स्वस्त राहा.
Anvat Swad, मस्त खा, स्वस्त राहा.
कोण कोणाला काय शिकवतंय? <laughs> बरं, पुढे मैदा किती घेतला आपण?
थोडा एक बॅटर डीप करायला हवा फक्त तो.
बरं
आणि समोसा पट्टीचे तुकडे आहेत हे कट केलेली, तर ती चिटकणार त्याला, थोडा वेगळा लुक येणार.
बरं, तुमच्या घरी कोण कोण असतं?
माझे मिस्टर आणि माझी दोन मुलं, एक मुलगा आणि एक मुलगी.
बरं, मिस्टर काय करतात?
माझे मिस्टर फायर ब्रिगेडमध्ये, अग्निशमन दलात.
अच्छा, आणि मुलं?
माझा मुलगा हॉटेल मॅनेजमेंट करतो.
अरे वा.
हो, तो कॅफेमध्ये येत आहे, बिअर कॅफे कुर्ल्याला. आणि मुलगी आकाशा एअरमध्ये ग्राउंड स्टाफमध्ये.
क्या बात आहे, वा वा वा. मग मुलाला हॉटेल मॅनेजमेंट करण्यासाठी प्रेरित तुम्हीच केलं की काय?
<laughs> मुलाला पण स्वतः आवड आहे, किचनची आवड आहे त्याला.
हां, मग काय करतो घरी, तुम्हाला हेल्प करतो तो?
हो, जास्त करून त्याचे कॉन्टिनेंटल पदार्थ असतात,
अच्छा, हे तुम्हाला कळतात?
कळतात, आवडतात पण.
<laughs>
फक्त थोडं चवीनुसार मीठ, जस्ट चमटभर
आपण इथे गॅसवर तोपर्यंत तेल ठेवूयात
तेल ठेवूया. काय
किंवा तुम्हीच घाला तेल. आपण डीप फ्राय करणार आहोत.
अजून तेल? हो, आपण डीप फ्राय करणार. तुम्हाला हवे तसं बॅटर तुम्ही घेऊ शकता. याच्यामध्ये कोट करायचं आहे, याच्यामध्ये कोट करायचं आहे. मैद्यामध्ये कोट केल्यानंतर त्याच्यात टाकून
अच्छा, ते समोसा पट्टीमध्ये असं घोळायचं आहे फक्त आपल्याला.
हा रॅप करायचा. हो, घोळायचं आहे.
बरं, म्हणजे त्यात तो क्रंचीनेस येतो.
हो, क्रंचीनेस येणार.
बरं, अजून तुम्हाला कसली आवड?
मला गाणी ऐकायला आवडतात.
मग चला दोन ओळी ऐकवा की आम्हाला. असंच असंच नाही?
मला गाता येत नाही पण. नाही, मला गाता येत नाही.
बरं, मग तुमच्या मिस्टरांनी तुमच्यासाठी हे गाणं म्हटलं तुम्हाला आवडतं?
हो, नक्कीच.
म्हणतात का ते?
नाही, माझ्या मिस्टरांना जास्त करून नाचायला आवडतं.
हो, तुमच्या तालावर की गाण्याच्या?
<laughs> जास्त करून माझ्याच.
<laughs> स्वयंपाक बनवण्याची आवड तुम्हाला कधीपासून होती?
लहानपणापासून.
तरी अंदाजे?
मी ग्रामीण भागातून आलेली आहे आणि मुलगी मी नाशिक, म्हणजे शक्यतो लहानपणी आई शेतात गेली किंवा वडील कामावर गेले तर बनवायचं काय, तर हे बनवून खाणं हेच आमचं होतं.
तरी कोणत्या भागातून? हां.
मग त्यामुळे लहानपणापासूनच म्हणता येईल की किचनची आवड आहे.
तुम्हाला असं आठवतंय पहिला कोणता पदार्थ तुम्ही ट्राय केला असेल त्यावेळेस लहानपणी?
हो, दाल खिचडी.
कोणता? <laughs>
पण ती हाताने बनवून ती खाण्यात जी चव लागली असेल.
बरोबर. तुमच्या नाशिकचे मग कोणते फेमस पदार्थ आहेत?
मिसळ.
मिसळ. ये बात. नाशिकचं म्हटलं तर बघा माहेरचा उल्लेख केला ना, लगेच मिसळ, जरा एनर्जी आली. मगापासून जरा एकदम शांतपणे बोलतायत, पण तिथे मिसळ देखील वेगवेगळ्या प्रकारचे असतील ना?
नाही नाही. हो, काळ्या मसाल्याची, जास्त करून काळ्या मसाल्याची मिसळ आमच्याकडे प्रसिद्ध असते.
हां. मटकी वगैरे टाकतात ना?
मटकी मिक्स स्प्राऊट असतो, पण मटकी जास्त करून असते.
हं.
बटाट्याची भाजी त्याच्याबरोबर आणि बटाट्याचाच पापड, त्याच्याबरोबर गुळाची जिलेबी असेल तर वा, मस्तच.
हं, हं, हं. हं. हां हां, क्या बात आहे. 2 टोल क्रॉस करून नाशिकला पोहोचल्या पण बाई. <laughs> वा. आपल्याला ही चायनीज भजी जी झालेली आहे, I think तेल पण तापलेलं आहे.
तापलेला आहे, गॅस थोडा कमी करता.
कमी करू गॅस? बघा पुरे.
हो, पण
या तुम्ही या बाजूला या. तुम्ही आज चायनीज भजी ट्राय करताय. घरी असे चायनीजचे कोणकोणते पदार्थ तुम्ही ट्राय करता?
जी भाजी मिळेल किंवा जे पदार्थ हातात येतील त्याच्यापासून काही बनवायचं.
हं, हं, हं.
त्याचा फ्लेवर चायनीजला एक बेसिक फ्लेवर तोच असतो, आलं मिरची
हं. बरोबर.
तिखट आणि याचा टेस्ट झाली की झालं चायनीज.
हं.
आणि त्याच्याबरोबर तुम्ही सोया सॉस द्या, नाही तर टॅमॅटोचा सॉस द्या किंवा मेयोनीज दिलं तरी चालतं.
हं. बरोबर. हं. आता या आपल्या चायनीज भज्या तेलात तळल्या जात आहेत, तोपर्यंत आपण एक छोटीशी विश्रांती घेऊयात आणि भेटूयात या ब्रेकनंतर. पाहत रहा Anvat Swad.
Anvat Swad.
तुम्ही पाहताय Anvat Swad आणि आजच्या भागात आपल्याला मनीषाजी दाखवत आहेत चायनीज भजी कशी बनते ती. त्याचसोबत शाही तुकड्याकडे देखील आपण नक्कीच वळणार आहोत, पण तत्पूर्वी या चायनीज भजीची तयारी कुठपर्यंत आली पाहूयात. तळल्यात का?
हो, झाल्यात झाल्या.
हां, येस, डीप फ्राय केलेल्या आहेत आपण त्या. मला एक विचारायचं होतं मगाशी, तुम्ही हे पट्टी समोसा जो वापरला म्हणजे त्याचे काप, हे जर एखाद्याकडे अवेलेबल नसेल तर त्यांना काय करायचं?
बारीक शेवई येते, ती वापरू शकता तुम्ही.
बरं.
आणि अगदीच नाही आहे तर ग्रामीण भागात गेलात तर पोहे घरोघर मिळतातच, त्याला पोहे पण वापरू शकता तुम्ही.
हो, पोहे पण वापरू शकतो. क्या बात आहे, त्याने पण हा क्रिस्पीपणा येऊ शकतो.
हो, पोहे पण वापरू शकता. हो हो, त्याने पण.
वा, चायनीज भजी is ready. आता आपण ती सर्व करूयात आणि टेस्ट करूयात, है ना.
हो,
हे घ्या, या प्लेटमध्ये तुम्ही ती मस्तपैकी सर्व करा.
तुम्ही टॅमॅटो सॉसबरोबर पण खाऊ शकता आणि शेजवान चटणीबरोबर.
नाही, चायनीज आहे तर मी शेजवान चटणीबरोबर खाईन. वा, थोडीशी बेक झाल्यानंतर काही ठिकाणी करपते ना, मग तो कुरकुरीतपणा आणि तो करपलेला पार्ट फार छान लागतो. म्हणजे आपण दिवाळीतला चिवडा खातो पहा, त्या चिवड्यामध्ये ते खोबरं कसं करपलेलं असतं, अर्धं करपलेलं, ते खूप छान लागतं. अगदी तसाच हा प्रकार असणार आहे असं मला वाटतंय. Yes, and finally the dish is ready. नाव आहे चायनीज भजी.
चायनीज भजी.
येस, आता आपण ही टेस्टही करूयात. मला टेस्ट करण्यासाठी एक देता. याच्यामध्ये आपण कोबी घातली आहे, कोबीच्या ऐवजी अजून काय घालू शकतो?
याच्याऐवजी तुम्ही कोबी, जी तुमची मुलं जी भाजी खात नाही ना, खास करून मुलं, <laughs> माझी मुलं आहेत, माझी मुलं पालक खात नाही, मी याच्यामध्ये पालक घालते.
हां, आमची मुलं, मला नाही मुलं, मला एकच मुलगा. हां हां हां
जी माझी मुलं कुठलीही भाजी खात नाही ती सगळी याच्यामध्ये काय म्हणतात ना, गिफ्ट पेपरमध्ये गुंडाळून देणं, त्यातला प्रकार.
हां,
मुलांना तुम्ही जे खाऊ घालायचं नसेल सगळं याच्यात रॅप करा, ती टेस्ट द्या आणि खा.
समज रहे हो? <laughs> बऱ्याचदा अनेक घरातल्या आया हेच करतात, मुलांना सगळ्या पदार्थामधले पौष्टिक गुण मिळावेत, मुलांची आवड-निवड असली नसली तरी देखील ते सगळं जाणून समजून तुमच्यापर्यंत ते सगळे पदार्थ पोचतात. हे सगळं क्रेडिट घरातल्या स्त्रीला जातं. खऱ्या अर्थानं तुम्हाला सॅल्यूट आहे.
हो, thank you.
हां, बरं, आता मला न आवडणार ह्याचं काय घातलं नाही ना तुम्ही?
नाही नाही,
<laughs> बरं, मी एक टेस्ट करतो.
हो, खाऊन बघा.
येस, मला प्लेट द्या. थोडीशी ही शेजवान चटणी द्या. बस. तर आमची सगळी टेक्निकल टीम माझ्याकडे बघते, त्यामुळे मी सगळ्यांचं प्रतिनिधित्व करतो आणि टेस्ट करतो, है ना. वाव, कमाल गेलं आहे, एकदम क्रंची आहे, चटपटीत आहे, टेस्टी आहे, हलकं तिखटही आहे आणि <clears throat> खऱ्या अर्थानं अनवट आहे.
Thank you.
खूपच छान. तुमची ही चायनीज भजी मला फार आवडली. आणि आता आपण पुढच्या रेसिपीकडे वळणार आहोत. तिखट झालं, आता गोडावर ताव मारूयात, पाहूयात शाही तुकडा कसा बनतो. भेटूयात एका छोट्याशा ब्रेकनंतर.
Anvat Swad.
तुम्ही पाहताय Anvat Swad. या छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मी स्वागत करतो. आज आपल्या समवेत मनीषा मॅडम आहे, ज्यांनी आपल्याला चायनीज भजीची रेसिपी दाखवली. पण आता दुसऱ्या रेसिपीकडे ते आपल्याला घेऊन जाणार आहेत. दुसरी रेसिपी कोणती?
शाही तुकडा.
शाही तुकडा. चला तर मग ही रेसिपी कशी बनते ते पाहूया. स्वीट तुम्हाला आवडत असेल तर हाही एक ऑप्शन चांगला असू शकतो. साहित्य सांगा.
शाही तुकडा, त्यासाठी लागणारं साहित्य: ब्रेड, साखर, तूप, रबडी, ड्रायफ्रूट, वेलची पावडर आणि मीठ.
आता आपण कृतीकडे वळूयात. येस, मी ब्रेड तुपात मिक्स करू?
हो, नक्कीच. नाही, साखरेचा पाक करायचा आधी.
नाही मग अरे अच्छा, असं आहे का? ते आपल्याला शाही तुकडा म्हटलं, मला वाटलं ब्रेडपासूनच सुरुवात करायची. बघा, म्हणजे हा एक वेगळा क्रम असतो.
नाही, आधी आपण
तर तुम्हाला पाक करण्यासाठी हे देतो. ही साखर घ्या, गॅस पेटवा. किती साखर घेतली आपण?
एक वाटी
बरं.
पाणी, साखर बुडेल एवढं पाणी, मीठ.
साखरेत मीठ,
गोडात थोडंसं मीठ असावं चिमटीभर, त्याने गोडाची चव वाढते. वेलची पावडर.
वेलची पावडर हे घ्या. तुम्ही इतका छान स्वयंपाक बनवता, मग तुम्हाला असं कधी वाटलं नाही का की आपण याच्याशी संबंधित काही वेगळं अजून करावं? कधी असा प्रयोग केला आहे का तुम्ही?
नाही, मला यामध्येच प्रयोग करायला जास्त आवडतात.
हां.
याच्यामध्येच खाण्यामध्ये जेवढे प्रकारात खाल्ला, एखादा टेस्ट केला, लग्नात केला, कुठे गावी केला, कुठे, त्याच्यात आपलं इनोव्हेशन करून काय करता येईल, काय घालता येईल किंवा काय खाऊ घालता येईल मुलांना, हे नक्कीच बघते.
पण असं आहे ना, एकदा फॅमिलीमध्ये कळलं ना की अमुक अमुक व्यक्ती फार छान बनवते, मग अनेक जण फार वाट पाहत असतात की कधी एकदा त्या व्यक्तीच्या हातचं खायला मिळेल ना.
हां, हां, माझ्या घरात खरंच आहे, म्हणजे तुम्ही म्हणाल सगळेजण माझ्या कुकिंगची वाट बघतात.
<laughs> हां.
मी किचनमध्येच तुम्हाला मिळेल, पण मला आवडतं.
हां, हां. आवडतं. क्या बात.
हो, हे खूप आवडतं.
मग फक्त घरच्यांनाच तुम्ही आनंदी करता की बाहेरच्यांना देखील तुमच्या एखाद्या पदार्थाची चव चाखता येऊ शकते?
नाही, मी स्वतः थोडासा बिझनेस केलेला आहे. हां, माझा एक दिवाळी फराळाचा थोडासा बिझनेस होता.
कसला? अरे वा.
हां, त्याच्यामध्ये चकली, भाजणीची चकली खास करून.
तरी त्यात काय काय बनवायचा तुम्ही? भाजणीची चकली. अच्छा. आणि
सगळे बाकीचे पदार्थ बनायचेच, पण भाजणीची चकली खास करून ती.
अच्छा, त्याला खूप डिमांड होती.
हो, भरपूर.
मग दिवसाला तुम्ही किती बनवता साधारण व्यवसाय सुरू असताना?
साधारणतः व्यवसाय सुरू असताना मी दिवसाला 50 ते 60 किलो.
50 ते 60 किलो? आणि म्हणतात माझा छोटासा व्यवसाय होता.
हां.
हा छोटासा व्यवसाय नसतो बरं का. <laughs> दिवसाला 50 ते 60 किलो घरामध्ये एखाद्या महिलेनं भाजणीच्या चकल्या करायच्या ही काही साधीसुधी गोष्ट नाही. तुमचं खरंच कौतुक आहे.
धन्यवाद.
त्या भाजणीच्या चकल्यांसमवेत अजून चिवडा किंवा शंकरपाळ्या.
चिवडा, शंकरपाळे, शेव.
हां,
हां, बाकीचे पदार्थ करायला हे नाही, पण त्याच्याबरोबर चिवडा, शंकरपाळे आणि शेव.
किती वर्ष केला तुम्ही व्यवसाय हा?
मी गेली 17-18 वर्ष केला, पण एका थोडंसं फॅमिली प्रॉब्लेममुळे मी ते बंद केलं आहे.
बरं बरं. मग कसा रिस्पॉन्स आला त्यातून?
भरपूर चांगला, कारण बऱ्याच जणांना चकली जमत नसते आणि जास्त करून नोकरपेशा असतात त्यांना वेळ नसतो, मग त्यामुळं चकली हा, आणि मुळात चकली सगळ्यांनाच आवडते.
हं. हं, हं, हं. वेळ नसतो, बरोबर. हां, चकली सगळ्यांनाच आवडते. पण काय आहे, मी पाहिलं बऱ्याचदा ना महिला किंवा पुरुष हल्लीच्या काळामध्ये दोघंही जण वर्किंग असत आहेत आणि दोघं वर्किंग असल्या कारणाने मग किचनकडे थोडंसं दुर्लक्ष होतं, मुलांकडे कधी दुर्लक्ष होतं, त्यांच्या हेल्थकडे दुर्लक्ष होतं आणि या सगळ्या गोष्टींवर तोडगा म्हणून अनेकजण मग मेड ठेवतात. पण मेडकडून दोन वेळचं जेवण जरी मिळत असलं तरी देखील त्या पौष्टिक पदार्थांची कमतरता नेहमीच भासते, चटपटीत पदार्थांची कमतरता भासते, नाही का?
हो ना. हो.
पण मग यावेळेस असं वाटतं का एखाद्या महिलेला की आपण किचनमध्ये जाऊन आता सगळं सोडून बस आपल्या घरातल्यांना जे हवं आहे किंवा मला जे हवं आहे ते करून खावं, नाही का? <laughs>
नक्कीच, का नाही. पण मला नाही वाटत की तिला आवडणारा पदार्थ ती बनवून खाते. जास्त करून मुलं, नवरा, घरातले सासू-सासरे हे जास्त करून तिच्या याच्यात असतात. तिला त्यांना खाऊ घालण्यात जास्त आनंद
नाही, खरं आहे, खरं आहे. त्यात जास्त आनंद मिळतो, खरं आहे. आपल्याला हे किती तारीचं
झालेला आहे. हां, नाही, नॉर्मल एक पाक फक्त झाला आहे, डन, पुरे.
एवढा पुरे? मग आता आपण काय करूयात?
आता ब्रेड आपल्याला फ्राय करायचं आहे.
बरं, मग गॅस सुरू ठेवायचा का बंद करूयात?
बंद करूया जरा.
बरं,
मला पॅन हवा आहे.
पॅन हवा आहे याला इथे पडघा टोल नाका क्रॉस केला ना की कढई म्हणतात.
हो.
घ्या.
गरम होईपर्यंत आपण ब्रेड कापूया.
त्यात काय तूप वगैरे घालायचं?
हो, तूप घालायचं आहे, पण पहिले आधी ब्रेड गरम कापून घेऊया.
ब्रेड कापायचे. हे कोणते ब्रेड घेतलेत आपण, मैद्याचे की?
मी व्हीट ब्रेड घेतलं.
ब्रेडचे कोणते पदार्थ केले ना की मुलं आवडीने खातात,
कुठलाही पदार्थ करा ब्रेडचा, मुलं खरंच आवडीने खातात.
है ना? बरं, मग ब्रेडच्या आधी आपण काठ कापून टाकलेले आहेत,
हो, सगळ्याच बाजूचे नाही, फक्त दोन बाजूचे.
त्याचं काय कारण?
ही जरा हार्ड बाजू असते. हां, ही तळली तर अजूनच हे होईल. आणि ती खाताना भाजल्यानंतर अजूनच थोडीशी चिवट लागणार.
बरं, शाही तुकडा हा जो पदार्थ आहे हा नक्की कोणत्या राज्यातला?
हे जास्त करून हैदराबादचा हा प्रकार आहे.
हैदराबादचा आहे का?
हो, शेजारी असायचे, मी ग्राहक त्या ह्याच्यामध्ये त्यांच्याकडे माझं मिक्स क्राऊड, हां, म्हणजे हिंदू मुस्लिम सगळे भाई भाई त्यातलं हे, तर त्यांच्याकडनं हा पदार्थ मी शिकले.
बरं बरं. नाही, आपल्याकडे एक चांगली गोष्ट आहे, सर्व धर्म समभाव जपला जातो, पाळला जातो. अनेक जाती धर्माचे लोक एकत्रित राहतात, गुण्यागोविंदाने नांदतात. आमची डाळ तुम्हाला घ्या, आपकी शिरकुर्मा हमें दो, आणि हे सगळं चालतं ना, त्यामुळे हा एकोपा, हा सलोखा टिकून आहे आणि तो असाच टिकून राहावा, वृद्धिंगत होत राहावा, नाही का?
हो, नक्कीच. राहावं राहावं, खरंच नक्कीच.
मग तुमचा शाही तुकडा आम्हाला द्या, <laughs> आमची पुरणपोळी तुम्ही खा.
आणि आमची पुरणपोळी तुम्ही खा. आता ह्याच्यात तूप घातलं.
बघा, आपण शॅलो फ्राय करतोय, डीप फ्राय करत नाही आहोत. मला एक प्रश्न पडला आता की समजा एखाद्याला ब्रेड जमत नसेल पण त्याला शाही तुकडा खायचा आहे, तो इतर कोणत्या पदार्थाचा बनू शकतो का?
नक्कीच, का नाही.
कशाचा?
तुम्ही पराठा करा, पराठा क्रिस्पी भाजा, त्याचे तुकडे करा, त्रिकोण तुकडे, जे तुम्हाला आवडत असेल तसे तुकडे करा, तुपावर क्रिस्पी भाजा, त्याच्यावर रबडी पाक घाला, झाला.
हां. ओ हो, येस, ये बात गरजेचं नाही.
तुम्हाला ब्रेडच हवे असं काही हे नाही आहे, तुम्ही घरच्यानुसार काहीही हे करू शकता, पण जास्त करून पराठा छान जाईल त्याच्याबरोबर, कारण तुम्हाला फक्त कुरकुरीत आणि क्रिस्पी हे हवं.
वा. बरं, कसला पराठा?
गव्हाचा तुम्ही लेअर पराठा करा किंवा चपाती उरते, बराच वेळा तुमची चपाती पण उरत असेल, तिचे पण तुकडे तुम्ही क्रिस्पी करून घ्या आणि त्याच्यावर सर्व करा आणि द्या.
बरं, बरोबर. क्या बात आहे, वा. हाही एक उत्तम पर्याय नाही का? कधी कधी शिळी चपाती राहिली किंवा काही असं राहिलं तर आपण चहाबरोबर खातो किंवा ती इतर भाजीबरोबर खातो. तर असे काहीतरी प्रयोग करून पाहिले तर त्यातून एक वेगळा पदार्थ, एक वेगळी रेसिपी नक्कीच तयार होऊ शकते असं मला वाटतं. अगदी पावही शिळा राहिल्यानंतर काही महिला त्या पावाला पोह्यासारखे ट्रीटमेंट देतात, फोडणी वगैरे देऊन त्याला कांदा टाकून मोहरीची फोडणी देतात आणि थोडं तिखट मीठ टाकतात आणि मग तेही असे एकदम क्रंची लागतं. <laughs>
तुम्ही कधी आमच्या नाशिक भागात किंवा इकडे आलात घाटावरच्या भागामध्ये तर आमच्याकडे बनवतो पोळीचा किंवा भाकरीचा कुस्करा.
हां, भाकरीचा कुस्कुरा. अच्छा.
हां, म्हणजे शिळी भाकरी किंवा शिळी चपाती राहते ती कुस्करायची आणि त्याचा कांदा आणि हिरवी मिरचीवर फोडणीला घालतात, राई जिरं कांदा काला, आणि त्याच्यावर परतवून ते एक फुल मील जेवण होतं.
अच्छा. हो, अरे वाह, क्या बात आहे.
हो
कधीतरी ही ट्राय करायला आलं पाहिजे तुमच्याकडे.
हो नक्कीच, का नाही. तूप द्या, थोडं तूप कमी
काय देऊ? थोडं तूप घ्या.
झालेलं आहे.
येस, हे सगळं फ्राय झालेलं आहे छानपैकी. आता आपण ते पाकात मिक्स करूयात.
हो.
हां, द्या मी पकडू.
नाही,
तुम्ही कोणाची मदत घेत नाहीत वाटतं.
शक्यतो किचनमध्ये जास्त करून मदत मला आवडत नाही,
आवडत नाही? हां, आम्ही मदत करायला गेल्यानंतर पसारा जास्त करून ठेवतो. <laughs> तुम्हाला अजून कोणकोणत्या गोष्टींची आवड आहे हो?
फक्त कुकिंग
फक्त कुकिंग? कुकिंगवर अगदी ठाम आहेत बरं का त्या.
मला आवडतं. म्हणतात ना आवडीची गोष्ट, वाचन आवडतं. पेपर सकाळचं वाचायला खूप आवडतं मला. सकाळी चहा आणि पेपर.
आमच्या ऑडियन्सना तुम्ही काय संदेश द्याल कुकिंगच्या संदर्भातला?
पण कुठलाही पदार्थ बनवला मनापासून बनवला अगदी.
वा, झालं रेडी, आपण सर्व करूया.
हो, रेडी.
येस, कोणताही पदार्थ बनवाल, घरचं बनवून खा. आणि जर घरी
हेल्दी बनवा. हल्ली आता एक हे झालं ना, ट्रेंड निघाला आहे की ओट्स खा, मुलांना प्रोटीन हवं असतं.
हां.
बऱ्यापैकी खाण्याचे हल्ली मुलांचे जास्त हे असतात, माझ्या मुलांचे तर खूप असतात की प्रोटीन, व्हिटॅमिन हे सगळा बॅलन्स हवा असतो प्रत्येकाला.
बरोबर. बरोबर.
मला वाटतं खरंच पूर्वी खाण्यावर औषध मारले नाही जायचे.
हं, हं. नाही, अलीकडच्या काळात आजारांचं प्रमाण पण वाढलेलं आहे. कारण आपण बरेच असे काही पदार्थ खातो बाहेरचे, जे फवारणी करून पिकवलेले असतात किंवा इंजेक्शन्स देऊन लवकरात लवकर पिकावेत किंवा त्याची साईज वाढावी यासाठी त्याच्यावर कीटकनाशकं वगैरे पण मारली जातात आणि इतर काही अशी साधनं असतात की जी आपल्या शरीरासाठी उपयुक्त नाहीत.
हो, बरोबर.
त्यामुळे कॅन्सरसारखे प्रमाण वाढलेले आहे. त्यामुळे मॅडमने सांगितल्याप्रमाणे जास्तीत जास्त घरी करून खात जा, जेणेकरून तुम्ही तुमचं कुटुंब सुदृढ राहील.
काय
येस, मस्तपैकी तुम्ही सर्व केलं आहे. आणि आता हा शाही तुकडा
आपण रबडी
रबडी समवेत सर्व होणार आहे आणि
ड्राय
ड्रायफ्रूट्स. Yes, ही रबडी कशी केली तुम्ही?
फक्त दूध आटवले, आटवल्यानंतर चवीनुसार थोडीशी साखर घातली आणि वेलची पूड.
बरं बरं.
आपण पाहू शकता, पाहायला आकर्षक आहेच आणि टेस्टला सुद्धा तितकीच लज्जतदार ही रेसिपी असणार आहे याची मला पूर्ण खात्री आहे. ड्रायफ्रूटनं सजावट होते.
म्हणतात ना, पहिले डोळ्याने खावं, त्यातलं.
मी तर खायला तेव्हापासून सुरुवात केली जेव्हा तुम्ही गॅस पेटवला होता ना. <laughs> Yes, and finally the dish is ready.
हे घ्या.
तुम्ही सगळेजण पाहू शकता ही डिश किती अट्रॅक्टिव्ह आहे, है ना. चला तर मग आज यावर आपण ताव मारूयात आणि त्याचसोबत मॅडमचे आभारही मानूयात, पण तत्पूर्वी टेस्ट करूयात. अब मुझे टेस्ट करने के लिए दीजिए. क्या बात है. Doordarshan Sahyadri वाहिनीवरच्या अनवट स्वाद या मालिकेत आमचा कार्यक्रम पाहणाऱ्या सगळ्या प्रेक्षकांची माफी मागतो आणि तुमच्या वतीनं हे मी टेस्ट करतो. चालेल?
हो, नक्कीच खाऊन बघ.
<laughs> Wow, don't want to say anything, let me enjoy this first. खूपच छान. आधी चायनीज भजीनं तिखट पदार्थानं तुम्ही आमचं मन जिंकलं आणि त्यानंतर शाही तुकडा एकदम शाही झालाय भाऊ. लय भारी. तर मंडळी, दोन्ही पदार्थ उत्तम झालेले आहेत. तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवायला विसरू नका. मॅडम, तुम्ही आमच्या कार्यक्रमात सहभागी झाला त्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप आभार. काय सांगाल, तुमचा अनुभव कसा होता आजचा?
खूप छान आवडलं मला आणि पुन्हा यायला नक्कीच आवडेल.
नक्की आवडेल?
हो, नक्की.
येस. पण पुढच्या सालात ना तुमचा तो नाशिकचा तो भाकरीचा तो काय म्हणाल कुस्करा, हा तो घेऊन यायचा बरं का.
कुस्करा. हो, नक्कीच नक्कीच खाणार.
<laughs> चला तर मग, तर प्रेक्षक हो, तुम्हा सगळ्यांचे आम्ही आभार मानतो. तुम्ही पाहताय म्हणून इथे रेसिपी बनतायत, त्यामुळे पाहत राहा, प्रेम करत राहा आणि नवे नवे पदार्थ तुम्ही सुद्धा घरी ट्राय करत राहा. आमच्या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी दिलेल्या क्रमांकावर नक्कीच संपर्क साधा आणि तुम्ही देखील अनवट स्वादच्या पाहुण्याच्या रूपात या स्क्रीनवर झळकाल 100%. अनवट स्वाद पाहत राहा, मस्त खा आणि स्वस्थ राहा.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.